आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ येथे आज पायोनियर कंपनीचा पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. प्रगतशील शेतकरी आप्पासाहेब सिद्धांना माळी व कासांना माळी यांच्या शेतावर पायोनियर कंपनीच्या 86M94 या बाजरी वाहनाचा पीक पाहणी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी माडग्याळ गावचे लोकनियुक्त सरपंच श्री महादेव माळी तसेच बियाणे विक्रेते संभाजी सावंत व युवराज सावंत हेही या उपस्थित होते. कार्यक्रमावेळी बोलताना पायोनियर कंपनीच्या सांगली व कोल्हापूर विभागाचे विक्री अधिकारी वाघमारे साहेब यांनी शेतकऱ्यांना बाजरीच्या वैशिष्ट्यांबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले व येणाऱ्या रब्बी हंगामासाठी योग्य मका वाणाच्या निवडीविषयी मार्गदर्शन केले. येणाऱ्या रब्बी हंगामासाठी पायोनियर कंपनीचे P3319 व P3400 104 या बागायत वाणाची शिफारस केली आहे व मध्यम व्यवस्थापनासाठी पायोनियर कंपनीचे P3302 हे वाण त्यांनी शेतकऱ्यांना सुचवले. या वाणाचे प्रमुख वैशिष्ट्य एकसमान आकाराची कणसे, कमी कालावधीमध्ये अधिक उत्पन्न, तसेच प्रतिकूल परिस्थिती सहन करण्याची क्षमता व दाण्यांची जास्त सरासरी ही आहेत. या कार्यक्रमासाठी जेटप्पा माळी तसेच जत विभागाचे विक्री अधिकारी वैभव माळी व विरेश मोरडी यांनी मोलाचे सहकार्य लाभले.
हा जो मिटिंगचा उद्देश होता की डोळ्यानं बघणं आणि कानानं ऐकणं याच्यामध्ये भरपूर फरक आहे. तर यामध्ये आपण आज हा जो पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी 86M94 जो वाण आहे या वाणाची वैशिष्ट्य आहे ते आपण तिथे गेल्यानंतरच बघूया. तर हा उद्देश एवढाच होता की ह्याच गोष्टी आपण डेअरीवर, स्टँडवर, चौकात जर सांगितलं असतं तर तुम्ही इकडून ऐकून इकडून सोडून दिला असता. पण आता हे पावसात झालेला कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा कार्यक्रम आहे हा. त्यानंतर आपण ह्या ज्या वाणाची वैशिष्ट्य आहेत 86M94ची, तर हे अधिक उत्पन्न चारा जो आहे आता बाजरी काढण्यासाठी आलेला आहे, तरी सुद्धा पाहू शकता की तुम्ही आता जी आपली गरज पाहता त्याचा काढणीपर्यंत चारा हा हिरवा राहिलेला आहे आणि ही कापणीसाठी सुद्धा वाण लवकर तयार होतो. तर जवळपास सर्वसाधारणपणे पाहतो मी की 75 ते 78 दिवसामध्ये हा प्लॉट आता कापणीसाठी तयार झालेला आहे. पण तुम्ही बघू शकता की हा चारा जो आहे तो अजून काढणीसाठी आला आहे, तरी सुद्धा हा हिरवा आहे. त्यामुळे आपला जो शेतकऱ्यांचा जोडधंदा आहे त्या जोडधंद्यासाठी आपल्याला हे फायदेशीर वाण आहे. सर्व परिस्थितीमध्ये हा वाण अनुकूल आहे. तुमची जमीन भारी असो किंवा मध्यम असो किंवा हलकी असो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.